तुमचा खास कार्यक्रम आणि जागा हवी आहे परफेक्ट, तर मग या Sky Suites and N Banquet Hall, Yeola येथे उपलब्ध आहेत. AC आणि non AC rooms, free WiFi, free parking, gym सुविधा. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट असो किंवा कुठलाही कार्यक्रम, सर्वांसाठी एकच ठिकाण, Sky Suites and N Banquet Hall, Darade Complex, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. मकर संक्रांती सणाला आज भोगीपासून सुरुवात झाली असून या पार्श्वभूमीवर येवला शहरात प्रसिद्ध महामृत्युंजय मंदिरात आकर्षक आणि मनोहारी अशी फुलांच्या सहाय्याने पतंगाची भव्य सजावट करण्यात आली आहे. या अनोख्या सजावटीमुळे मंदिर परिसर भक्तांनी फुलून गेला असून भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी शिवसेनेचे नगरसेवक गणेश शिंदे यांनी महाआरती केली. शिवभक्तांच्या वतीने एक महत्त्वाचे सामाजिक आवाहन देखील करण्यात आले. नायलॉन मांजाचा वापर करू नये असे आवाहन करत पर्यावरण संरक्षण, पक्षी संरक्षण आणि मानवी सुरक्षेचा संदेश देण्यात आला. पारंपरिक पद्धतीने मकर संक्रांत सण साजरा करावा असे देखील शिवभक्तांनी यावेळी सांगितले.
आजपासून मकर संक्रांती सणाचा सण चालू होत आहे, तर सर्व येवलेकरवासियांना माझ्यातर्फे मकर संक्रांती खूप खूप शुभेच्छा. आज अभिषेक पण होता महाकाल मंदिरात. तर सर्वांना माझं एकच विनंती आहे का कोणी नायलॉन मांजा वापरू नये, त्याच्याने खूप हानी होते आणि खूप नुकसान होते.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.